आणि शाळेत शिक्षक आले चक्क बैलगाडीतून उपक्रमशील शिक्षक सुधीर बनगर यांची शेतकरी वेशभूषेत विद्यार्थ्यांसह शाळेत एंट्री आपण शिक्षक शाळेत नेहमी दुचाकी चारचाकीमधून येताना पाहतो पण शिक्षक शाळेत चक्क बैलगाडीतून आले असे म्हटल्यावर तुम्हाला आश्चर्य वाटेल हो पण हे खरे आहे सांगली जिल्ह्यातील शिरा तालुक्यातील एका शाळेत शेतकरी वेशात शिक्षक सुधीर बंडगर यांनी चक्क बैलगाडीतून शेतकरी वेशात शाळेत प्रवेश केला आणि सर्व विद्यार्थी शिक्षक तसेच ग्रामस्थांच्या भुवया हो उंचावल्या निमित्त होते वेशभूषा स्पर्धेचे हायर एज्युकेशन सोसायटी शिराळा संचलित आरा तालुका शिरा येथील गांधी सेवाधाम विद्यालयामध्ये वेशभूषा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते शाळेतील इयत्ता आठवी ब असा वर्ग ज्या वर्गामध्ये शेतकरी कुटुंबातील डोंगरी जंगल भागातील सर्व विद्यार्थी आहेत वर्गाचे वर्ग शिक्षक राज्य शासनाचे उपक्रमशील शिक्षक हे राज्यस्तरीय पारितोषिक सन्मानित चांदोलीच्या जंगली दुर्गम डोंगरी भागातील उपक्रमशील व आदर्श क्रीडा शिक्षक सुधीर बंडगर हेही शेतकरी कुटुंबामधीलच आहेत शेतकऱ्यांच्या व्यथा आगळ्या वेगळ्या पद्धतीने समाजासमोर त्यांनी मांडल्या तसेच शेतकरी बांधवांना समाजात किंमत मिळत नाही त्यांचे महत्त्व वाढवण्याचे व महत्त्व सांगण्याचे काम या उपक्रमातून करण्यात आले सध्या आधुनिक युगात बंडी धोतर हा शेतकरी वेश तर शेतीच्या कामात शेतकऱ्यास मदत करणारा बैल यांचे महत्त्व खूपच कमी प्रमाण होत चालले आहे यासाठी त्यांनी बैलगाडी शेई जायनाची मोळी वैरण भाताचे भात्यान पाण्याची कळशी जेवणाची पाटी शेणकुटाची पाटी असे डोक्यावर घेतलेल्या शेतकरी महिला तसेच धोतरबंडी डोक्याला टापर खोरे कुदळ खुर्पे पारळी इत्यादी साहित्य पुरुष वेशभूषेने सर्वांचे लक्ष वेधून घेतले यावेळी धनगरी दक्षिणात्य वारकरी अशा इतरही वेशभूषा इतर शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी केल्या होत्या मात्र बैलगाडी आणि बैल शेयीचा समावेश असणाऱ्या शेतकरी वेशभूषेने स्पर्धेत बाजी मारली या वेशभूषेसाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक ए एस घोरपडे पर्यवेक्षक आर डी देसाई यांचे सहकार्य आणि मार्गदर्शन लाभले सगळं काही झालं शेतात मला गेलं ऐका माझ्या वेतना मी शेतकरी बोलत आहे ऐका माझ्या वेतना मी शेतकरी बोलत आहे काय सांगू आमची बेता दिवस उगवायला आम्ही शेतात जातो दिवस मावळाला आम्ही घराकडे येतो ऊन नाही थंड नाही वारा नाही पाऊस नाही सगळ्या या वातावरणामध्ये रात्र दिन आम्ही शेतामध्ये काम करतो हाडाची काढ आणि रक्ताच पाणी करून पीक डवळानं पिकवतो पण काय सांगायचं आमची बेता माल जो आम्ही बाजारात देतो पण दहा रुपये किलो म्हणते आम्ही तीस रुपये म्हणलं म्हणते पंधराला द्या सतरा रुपयाला द्या अहो हा आमचा भारत देश जगामध्ये दे। कृषी प्रधान देश म्हणला जातो पण या शेतकरी जो राजा आहे हा जो शेतकरी राजा वाजलाय जवान नमस्कार मी शिक्षक सुधीर बंडगर सांगली जिल्ह्यातील डोंगरी शिराळा तालुक्यातील गांधी सेवाधाम विद्यालय आरळा या ठिकाणी मी शिक्षक म्हणून काम करतोय आज मी शाळेमध्ये आलो ते चक्क शेतकरी वेशामध्ये बैलगाडी घेऊन आणि माझ्यासमोर अनेक विद्यार्थी होते कुणी शेळी घेतलेली होती कुणी अंगामध्ये बंडी गाठलेली होती कुणी धोतर घातलेलं होतं मुलींनी काही मुलींनी डोक्यावर जळणाची मोळी घेतलेली होती काही मुलींनी पाण्याची कळशी काकेमध्ये घेतलेली होती काही मुलींनी वैरून आपल्या डोक्यावर घेतलेली होती अशा शेतकरी वेशामध्ये मी या ठिकाणी मी शाळेमध्ये आलो सोबत बैलगाडीसुद्धा होती आणि बैलगाडीमधून मी आज शाळेमध्ये प्रवेश केला त्याचं कारण असं होतं की भारत देश हा आपला कृषीप्रधान देश म्हणून सगळ्या जगामध्ये ओळखला जातो पण शेती या व्यवसायाला आणि शेतकऱ्याला समाजामध्ये किंमत नाही जगाचा पोशिंदा असणारा शेतकरी आज उपेक्षित आहे दुर्लक्षित आहे ज्याच्या आज अनेक समस्या आणि प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न मी वेशभूषेतून मांडण्याचा प्रयत्न केला आणि शेतकऱ्यांचे जीवन सगळ्या विद्यार्थ्यांसमोर आणि नागरिकांच्या समोर ग्रामस्थांसमोर आणण्याचा प्रयत्न केला